नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा एक फारच टेस्टी, कमी तेलकट आणि हलका फुलका पदार्थ तयार करून दाखवणार आहे. या पदार्थाला उपवासाची गोळा इडली असं बोलतात. फारच सॉफ्ट, खमंग आणि टेस्टी लागते ही गोळा इडली चवीला. उपवासाच्या दिवशी तेलकट पदार्थ खाल्ले की दिवसभर अस्वस्थ वाटतं आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत ही कमी तेलकट आणि हलकी फुलकी रेसिपी शेअर करत आहे. आषाढी एकादशीला, नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासामध्ये, शिवरात्रीला तसेच इतर सर्व उपवासांना तुम्ही हा उपवासाचा फराळी पदार्थ बनवून खाऊ शकता. एवढंच काय तर उपवास नसला तरी तुम्हाला हा पदार्थ नेहमीच बनवून खायला आवडेल. या गोळा इडलीसोबत मी तुम्हाला एक स्पेशल चटणीसुद्धा तयार करून दाखवणार आहे, ज्यासोबत ही गोळा इडली खायला फारच टेस्टी लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी एक वाटी पाणी घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक काप, चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप असं पाण्यामध्ये घालायचंय आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि फुल फ्लेमवर याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उपवासाला तुम्ही जिरा आणि कोथिंबीर खात नसाल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही ते दोन्ही जिन्नस स्किप करू शकता. हे पहा, पाण्याला अशी चांगली उकळी यायला लागली की ह्याच्यामध्ये आता मी हे एक वाटी वरी तांदळाचं म्हणजेच भगरीचं पीठ घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी वरी तांदळाचं पीठ या उकळत्या पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचंय. पाणी आणि वरी तांदळाचं पीठ हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचंय. हे पहा, असं हे पीठ मंद आचेवर पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता गॅस बंद करून ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि ह्याला साधारण 10 मिनिट असंच झाकून ठेवायचंय. यानंतर गोळा इडली सोबत खाण्यासाठी आपण एक मस्त चटपटीत चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. यानंतर चवीनुसार 4 हिरव्या मिरच्या मी यासोबत घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचंय. दही घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ, पाव चमचा साखर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ह्याला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, इथे आपली ही अगदी सोपी आणि अतिशय चटपटीत अशी चटणी बनवून तयार झाली आहे. उपवासाचे साबुदाणा वडे, इडली, ढोकळा, ढोसे, बटाटा वडे यासोबतही ही चटणी खाण्यासाठी फारच छान लागते. इथे एकीकडे आपलं हे पीठ सुद्धा छान वाफून झालंय.
आता ह्याला असं हाताने चांगलं मळून घ्यायचंय. हे मिश्रण जर तुम्हाला अगदीच कोरडं झाल्यासारखं वाटत असेल तर हाताला थोडं थोडं पाणी लावून ह्याला चांगलं मळून घ्यायचंय. भाकरीचं पीठ कसं आपण मळून घेतो बस तसंच ह्याला चांगलं मळून मळून मऊ करायचंय. भगर जास्तीत जास्त पाणी शोषून घेत असते, तेव्हा गरजेनुसार थोडं थोडं पाणी लावून ह्याला मळून घ्यायचंय. हे पहा, ह्याचा मळून असा अगदी सॉफ्ट उंडा तयार करून घ्यायचा आहे. बस तर आता सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि ह्याचे अगदी छोटे छोटे सुपारी एवढे गोळे तयार करून घ्यायचे. हे पहा, या गोळ्यांची साईज अशी एवढी ठेवायची आहे. उपवासाच्या दिवशी ही गोळा इडली तुम्ही अगदी झटपट तयार करू शकाल खाण्यासाठी. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत तुम्ही हा उपवासाचा गरमागरम पदार्थ खाण्यासाठी तयार करू शकाल. तयार केलेले गोळे आपण चाळणीमध्ये वाफवायला ठेवणार आहोत. त्यासाठी चाळणीला अगोदरच थोडंसं तेल लावून घ्यायचंय. एक एक गोळा तयार करून चाळणीमध्ये ठेवायचा आहे. तर हे पहा, तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे मी असे छोटे छोटे गोळे तयार करून ह्या चाळणीमध्ये ठेवून घेतले. यानंतर इथे गॅसवर मी या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळायला ठेवलंय. गोळ्यांची चाळणी मी अशी ह्या पातेल्यावर ठेवून देणार आहे आणि ह्या चाळणीवर घट्ट झाकण ठेवून मी हे गोळे फुल फ्लेमवर 8 ते 10 मिनिट वाफवून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपले हे गोळे अगदी फक्त 8 मिनिटातच छान वाफून झाले. गॅस बंद करून मी ही चाळणी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला ठेवणार आहे. हे गोळे असे वाफवून घेतले की ह्यांचा कच्चेपणा दूर होतो आणि हे गोळे खाण्यासाठी छान सॉफ्ट लागतात. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, हे गोळे वाफवल्यानंतर बघा कसे अगदी सॉफ्ट झाले. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी थोडंसं शेंगदाणा तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. यानंतर 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा कुटलेली सुकी लाल मिरची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्यांना तेलामध्ये अगदी मंद आचेवर एक अर्धा मिनिट परतून घ्यायचंय. बस तर आता ह्या तयार केलेल्या खमंग फोडणीमध्ये आपण वाफवलेले सगळे गोळे घालून घेणार आहोत. ह्या गोळ्यांसोबत चवीनुसार पाव चमचा मीठ घालायचंय आणि ह्यांना मीडियम फ्लेमवर अधूनमधून हलवत परतून घ्यायचंय. ह्यांचा तेलामध्ये परतून हलकासा रंग बदलला पाहिजे, बस इतपत ह्यांना तेलामध्ये परतून घ्यायचंय. ही गोळा इडली खाण्यासाठी फारच छान, खमंग आणि खरपूस लागते. बघितलं, ही गोळा इडली बनवायला किती सोपी आहे. अगदी कमी साहित्यात ही गोळा इडली झटपट बनवून तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा फारच टेस्टी लागते. तुमच्या लहान मुलांना सुद्धा ही गोळा इडली खायला फारच आवडेल. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता खात असाल तर फोडणीमध्ये तुम्ही थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा घालू शकता. त्याचा फ्लेवर तर ह्या गोळा इडलीला फारच छान येतो.
तर हे पहा, इथे मी ही गोळा इडली ह्या ठिकाणी 4 ते 5 मिनिट छानपैकी परतून घेतली आहे. थोडक्यात म्हणजे आपण हिला शालो फ्राय करून घेतलंय. बस तर आता ही गरमागरम गोळा इडली आपण तयार केलेल्या चटपटीत चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करणार आहोत. अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी बनवून तयार झाली आपली ही गोळा इडली ह्या ठिकाणी. हा पदार्थ तुम्हाला उपवासाच्या दिवशी नक्कीच खायला फार आवडेल. उपवासाच्या दिवशीच काय तर उपवास नसेल त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हा पदार्थ बनवून खायला आवडेल. ही गोळा इडली पाहून ज्यांना उपवास नसेल ते सुद्धा उपवास करण्याचा हट्ट करतील. खरोखर ही गरमागरम गोळा इडली तयार केलेल्या चटपटीत चटणीसोबत खाण्यासाठी फारच टेस्टी लागते. उपवासाच्या दिवशी तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा ही कमी तेलकट, खमंग आणि सॉफ्ट गोळा इडली नक्कीच बेस्ट राहील. उपवासाच्या दिवशी कधी काही वेगळं, कमी तेलकट आणि हलकं फुलकं काही बनवून खावंसं वाटलं तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी सुपर सॉफ्ट आणि सुपर टेस्टी अशी गोळा इडली आणि सोबत चटपटीत चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.